मुंबई महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. जे शासकीय अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत या संदर्भातली माहिती दिली. कोस्टल रोडवर अतिवेगानं वाहन चालवणाऱ्यांकडून दंड वसूल केला जातोय. सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत भरधाव वेगानं वाहनं चालवणाऱ्यांवर कारवाई केली जाते. वेगानं गाडी चालवणाऱ्यांवर 2964 वाहनांना दंड करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. बोरिवली ठाणे बोगदा रस्ता प्रकल्पाचा मार्ग मोकळा झालाय. प्रकल्पाच्या कंत्राटाविरोधातील जनहित याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. या प्रकल्पाचे MEIL ला दिलेले 16,000 कोटी रुपयांचं कंत्राट रद्द करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहे द्यावेत आणि गैरप्रकाराची चौकशी करावी अशी मागणी याचिकाकर्त्यानं केली आहे. उरण JNPAच्या गेट वे पर्यंतची सागरी प्रवास स्पीड बोटींची ट्रायल आता घेतली जाणार आहे. ही ट्रायल यशस्वी झाल्यानंतर प्रवासी वाहतूक ही सुरू करणार आहेत. या प्रदूषणविरहित स्पीड बोटींमुळे प्रवाशांना JNPA Mumbai हा प्रवास अवघ्या 35 ते 40 मिनिटात करता येणार आहे. अंबरनाथमध्ये थकीत कर वसुलीसाठी जप्तीची मोहीम राबवली जाते. पालिकेनं 12 वाणिज्यिक मालमत्तांना सील ठोकलेलं आहे. तर 31 मार्च पूर्वी कर भरणा करण्याचं पालिकेनं आवाहन केलं आहे. राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येऊन गेल्यानंतर हवामानामध्ये बदल झालाय. पुढील 5 दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील काही ठिकाणी विजांसह वादळी वारे वाहतील असा अंदाजही हवामान विभागानं व्यक्त केला आहे. सांगलीमध्ये गांजा विक्री करणाऱ्या तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या आरोपीकडून 36,000 रुपयांचा गांजा जप्त केलाय. हा तरुण संशयितरित्या फिरत होता याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्यांची झाडाझडती घेतली. ठाणे ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये 1100 CCTV बसवले आहेत. तर ठाण्यातील ग्रामीण पोलीस मुख्यालयामध्ये CCTV war room बसवलेला आहे. या CCTV war रूममध्ये 24 तास पोलीस कार्यान्वित असतील. तसंच लवकरच 4000 CCTV सुद्धा बसवण्याची संकल्पना ग्रामीण पोलिसांची आहे. उल्हासनगरमधील गोल मैदान परिसरामध्ये हातगाडी चालक आणि टेम्पो चालकांमध्ये मारहाण झालेली आहे. या मारहाणीची घटना CCTV मध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी चालकांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. राजधानी दिल्लीमध्ये बांगलादेशींविरोधात कारवाई करण्यात आली आहे. राजा पार्क भागामध्ये पोलिसांनी नागरिकांच्या कागदपत्रांची तपासणी केली आहे. झोपडीमध्ये राहणाऱ्यांना रहिवाशांना प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले.
अमरनाथ यात्रेच्या तयारीला वेग आलाय. यंदा भाविकांच्या सुरक्षेसाठी 1 लाख सुरक्षा जवान तैनात करण्यात आलेले आहेत. भाविकांच्या सुरक्षेसंदर्भात कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचं सुरक्षा अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यात्रेला अद्याप 3 महिन्यांचा कालावधी आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी सीईटी परीक्षा आजपासून सुरू होते. पहिल्या दिवशी एमएड आणि एमपीएड अभ्यासक्रमाची सीईटी परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी जवळपास 4000 विद्यार्थी परीक्षा देतील. मुंबईमध्ये LLB CET प्रवेश परीक्षेसाठी यंदा विक्रमी 91,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. सीईटी विभागामधून 3 वर्षांच्या अभ्यासक्रमासाठी ही परीक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांची विक्रमी नोंदणी झाल्यामुळे चुरस वाढणार आहे. पनवेलमध्ये RTE अंतर्गत 1703 मुलांना आपल्या हव्या त्या शाळेमध्ये मोफत प्रवेश मिळालेला आहे. मात्र प्राधान्य दिलेल्या शाळेमध्ये प्रवेश न मिळाल्यामुळे अद्यापही काही पालकांनी प्रवेश निश्चित केलेत, तर काहींनी प्रवेश निश्चित केलेले नाही. दरम्यान 113 शाळेतील 711 जागा रिक्त आहेत. ITP या अभ्यासक्रमाच्या अर्ज नोंदणीला 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. NCTE कडून राबवण्यात येणाऱ्या अर्ज नोंदणीची प्रक्रिया 16 मार्चपर्यंत होती. परिणामी कमी वेळामध्ये अर्ज नोंदणी कशी करायची या संदर्भात महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. मात्र NCTEनं अर्ज नोंदणीसाठी मुदतवाढ दिल्यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. नीट PG 2025 परीक्षेची तारीख वैद्यकीय राष्ट्रीय परीक्षा मंडळानं जाहीर केली आहे. त्यानुसार नीट PG 2025 परीक्षा 15 जून रोजी होणार आहे. संगणकावर आधारित होणारी ही परीक्षा 2 सत्रांमध्ये घेतली जाणार असल्याचं मंडळानं जाहीर केलं आहे. महापुरुषांचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेल्या प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला आहे. कोर्टानं हा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतरही त्यानं 7 दिवसांचा अंतरिम दिलासा मागितला होता, पण त्यालाही कोर्टानं नकार दिलाय. त्यामुळे कोरटकर जामिनासाठी हायकोर्टात जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालतं, त्यामुळे प्रशांत कोरटकरवर योग्य ती कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया इंद्रजित सावंत यांनी दिली आहे. तसंच आता कोरटकरनं पोलिसांसमोर शरण यावं असंही सावंत म्हणाले. प्रशांत कोरटकरला भर चौकामध्ये फटके मारायला हवेत असं वक्तव्य नरेश म्हस्के यांनी केलंय. शासनाचे नियम आणि वैयक्तिक मतं यामध्ये फरक असतो, मात्र माझं मत आहे की त्याला फटके दिले पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय. अमोल मिटकरी यांनी ओडिशामधील खासदार प्रदीप पुरोहित यांच्या वक्तव्यावर सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. पुरोहितांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेलं वक्तव्य अवमानजनक आणि महाराष्ट्राच्या भावना दुखावणारं असल्याचं त्यांनी म्हटलंय. 24 तासात माफी मागावी, अन्यथा याची मोठी किंमत मोजावी लागेल असंही त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय.
नागपूरमध्ये पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचं समर्थन करणार नाही असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. मात्र एवढं सगळं होईपर्यंत पोलीस यंत्रणा काय करत होती असा सवाल त्यांनी केलाय. सरकारचं सातत्यानं दंगे पेटवत असल्याची परिस्थिती दिसत आहे असाही आरोप त्यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी औरंगजेबाच्या कबरीचा सुरक्षेचा आढावा घेतलाय. यावेळी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांकडून सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांना सूचना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या घटनेमध्ये जखमी असलेले पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधलेला आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला. अच्छा, मग काय प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
यावेळी त्यांनी कदम यांना लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
हो सर, मी प्लास्टिक सर्जरी केली.
शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उद्या मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये सातबारे बुडवून आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या आंदोलनासाठी लातूर जिल्ह्यातील शेकडो शेतकरी आणि त्याचबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी होत मुंबईकडे रवाना झाले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. पुणे ते कोल्हापूर मार्गावरील सर्व टोल नाके बंद करण्याची मागणी आमदार चंद्रदीप नरके यांनी केली आहे. पुणे ते कोल्हापूर रस्ता गेल्या 2 वर्षांपासून खोदलाय. रस्त्याचं काम अत्यंत दिरंगाई सुरू असून रस्ता तयार नसताना टोल का घेतला जातोय असा प्रश्न नरकेंनी उपस्थित केला आहे.